फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी विषय चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. त्यासोबतच या व्हिडिओमध्ये आपण या क्वेश्चन पेपरमधील जे ऑब्जेक्टिव्ह प्रकारचे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरेसुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे इतर विषयांवर सुद्धा मी व्हिडिओज बनवलेले आहेत, जर आपण ते बघितलेले नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तिथून आपण इतर विषयांच्या ज्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत, बोर्डाचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याचा आपण अभ्यास करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील हिट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा क्वेश्चन पेपर ऐंशी मार्कांचा असतो आणि वेळ आहे तीन तास. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण पाहूयात. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात, डावीकडील अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवितात. आणि चौथी सूचना आहे, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. चला आता यानंतर आता आपण पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला अ आहे, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. म्हणजे आपल्याला दिलेले जे पर्याय आहे त्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे आणि ते वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तर हा प्रश्न आहे पाच गुणांसाठी. चला यामध्ये आता आपण पहिले विधान पाहूयात. वित्त म्हणजेच कंपनीच्या डॅश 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 बाबींचे व्यवस्थापन करणे आणि त्यासाठी पर्याय आहेत आर्थिक, विपणन, उत्पादन. तर यामध्ये योग्य पर्याय आहे आर्थिक. वित्त म्हणजेच कंपनीच्या आर्थिक बाबींचे व्यवस्थापन करणे. दुसरे विधान आहे, कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी डॅश डॅश महिन्यांसाठी ठेवींचा स्वीकार करू शकते आणि पर्याय आहेत अ नऊ, ब सहा आणि क बारा. तर यामध्ये योग्य पर्याय आहे दोन, म्हणजे दुसरा पर्याय जो आहे ब सहा. कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी सहा महिन्यांसाठी ठेवींचा स्वीकार करू शकते. यानंतर तिसरे विधान आहे, कंपनी डॅश डॅश परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते आणि पर्याय आहेत अ फक्त अंशतः, ब फक्त पूर्णतः आणि क आहे अंशतः व पूर्ण. तर यामध्ये योग्य पर्याय आहे क अंशतः व पूर्ण. कंपनी अंशतः व पूर्ण परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते.
यानंतर चौथे विधान आहे, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे डॅश डॅश भांडवल असते. आणि पर्याय आहेत आपल्यासमोर अ कर्जाऊ, ब मालकीचे आणि क कायम. तर यामध्ये योग्य पर्याय आहे कर्जाऊ. कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे कर्जाऊ भांडवल असते. यानंतर पाचवे विधान आहे, डॅश डॅश हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा आहे. पर्याय आहेत अ लाभांश, ब व्याज आणि क भाडे. फ्रेंड्स, या प्रश्नाचे उत्तर आपण मला कॉमेंट करायचं आहे की या दिलेल्या तीन पर्यायांपैकी कुठला पर्याय योग्य आहे. चला यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला ब आहे, पाच गुणांसाठी जोड्या जुळवा. तर या ठिकाणी अ गट आणि ब गट असे दोन गट आपल्याला दिलेले आहेत. अ गटामध्ये आहे भांडवली अर्थसंकल्प, तर याची योग्य जोडी आपल्याला ब गटामधून शोधायची आहे. तर त्याची योग्य जोडी आहे तीन क्रमांकाची गुंतवणुकीचा निर्णय. यानंतर ब आहे दिलगिरी पत्र, तर याची योग्य जोडी आहे दहाव्या क्रमांकाची भाग वाटप न करणे. यानंतर क आहे संचालक मंडळ, याची योग्य जोडी आहे नऊ क्रमांकाची. यानंतर आहे डिपॉझिटरी कायदा, तर याची योग्य जोडी आहे आठव्या क्रमांकाची एकोणावीसशे शहाण्णव. यानंतर शेवटचा आहे ई अंतिम लाभांश, तर याची योग्य जोडी आहे क्रमांक पाच संचालक मंडळाकडून निश्चिती व घोषणा. तर अशा प्रकारे जोड्या जुळवा हा प्रश्न आपण इथं पूर्ण केलेला आहे. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. यानंतर प्रश्न पहिला क, खालील गटात न बसणारा शब्द शोधा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला गट दिलेले आहेत आणि त्या गटांमध्ये जो विसंगत शब्द आहे, गटात न बसणारा शब्द जो आहे तो आपल्याला शोधायचा आहे. चला आता आपण या ठिकाणी पहिला गट पाहूयात. कर्ज रोखे, सार्वजनिक ठेवी, संचयी मिळकत किंवा प्रतिधारण नफा. तर या तीन शब्दांमध्ये तीन शब्दांचा किंवा या पहिल्या गटाचा जर आपण अभ्यास केला तर यामध्ये आपल्याला असे दिसून येते की यामधील संचयी मिळकत हा जो शब्द आहे किंवा ही जी संकल्पना आहे तर ही गटात न बसणारी आहे.
यानंतर दोन, बोनस भाग, हक्क भाग, कर्मचारी भाग विकल्प योजना. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे कर्मचारी भाग विकल्प योजना. यानंतर आहे तीन, खाजगी कंपनी, अपात्र सार्वजनिक कंपनी, सरकारी कंपनी. तर गटात न बसणारा शब्द आहे सरकारी कंपनी. चार, depository, D P, R B I. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे आर बी आय. यानंतर पाच, खाजगीरित्या विक्री, व्यापारी पतपत्र, नंतरची सार्वजनिक विक्री. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे व्यापारी पतपत्र. तर अशा प्रकारे गटात न बसणारा शब्द शोधा हा प्रश्न आपला इथं पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ड, खालील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. तर यामध्ये जो अधोरेखित केलेला जो शब्द आहे तो आपल्याला दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, मालकीचे भांडवल हे तात्पुरते अथवा हंगामी भांडवल आहे. तर या ठिकाणी जो काही अधोरेखित दिलेला शब्द आहे तो शब्द आपल्याला बदलून त्या ठिकाणी अचूक आणि योग्य शब्द वापरायचा आहे. तर या ठिकाणी येणार आहे कायमस्वरूपी. माल मालकीचे भांडवल हे कायमस्वरूपी भांडवल आहे. यानंतर दोन, एफ पी ओ म्हणजेच जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. तर यासाठीची जी संकल्पना आहे ती I P O अशी आहे. I P O म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. तिसरे विधान आहे, लाभांशाची शिफारस भागधारकाकडून केली जाते. मित्रांनो, याचं उत्तर आपल्याला माहीतच आहे, लाभांशाची शिफारस जी आहे ती संचालक मंडळाकडून केली जाते. यानंतर चौथे विधान आहे, ठेवी दीर्घ मुदतीसाठीचा भांडवलाचा स्रोत आहे. तर या ठिकाणी जो अधोरेखित शब्द आहे दीर्घ, त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे अल्प. ठेवी अल्प मुदतीसाठीचा भांडवलाचा स्रोत आहे. यानंतर पाचवे विधान आहे, भाग बाजार हा नाणे बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर दुरुस्ती करायची आहे, भाग बाजार हा भांडवल बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहे अर्थात ऑब्जेक्टिव्ह टाईप जे क्वेश्चन आहेत वीस गुणांसाठी आपल्याला चिटणीसाची कार्यपद्धती या विषयामध्ये बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारल्या जातात. यानंतर आता पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, आठ गुणांसाठीचा प्रश्न आहे. कोणतेही चार या ठिकाणी संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत आणि आपल्याला परीक्षेमध्ये एकूण सहा संकल्पना दिलेल्या आहेत, त्यापैकी फक्त चार आपल्याला लिहायच्या असतात. नंबर एक स्थिर भांडवल, दोन कर्जाऊ भांडवल, तीन बोनस भाग, चार डिपॉझिटरी पद्धत पद्धती, पाच दुय्यम दुय्यम बाजार, सहा भाग बाजार. यानंतर प्रश्न तिसरा आहे, सहा गुणांसाठी आहे आणि कोणतेही दोन लिहायचे आहेत आणि आपल्याला दिलेले असतील तीन प्रश्न. प्रश्न या प्रकारचा आहे, खालील घटना अथवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. एक, वायलेट लिमिटेड कंपनीचा कर्जरोख्यांची विक्री करून दहा कोटी भांडवल उभारणी करण्याचा विचार अथवा नियोजन आहे. संचालक मंडळाला त्या बाबतीत काही अडचणी किंवा शंका आहेत, कृपया सल्ला द्या. अ, कंपनी परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते का? ब, कंपनीने आपल्या सभासदांना कर्जरोखे देऊ केले असतील तर अशा कर्जरोख्यांवर सर्वसाधारण मतदानाचे हक्क मिळतील का? क, कर्जरोखे विक्री करून उभारलेले भांडवल कोणत्या प्रकारचे असेल, मालकीचे भांडवल की कर्जाऊ भांडवल? अशा प्रकारचा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, श्री सतीश यांनी राज कंपनी लिमिटेडचे शंभर भाग भौतिक स्वरूपात धारण केले असून ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात बदलण्याची त्यांची इच्छा आहे. अ, श्री सतीश यांचे एस बी आय बँकेत बचत खाते आहे. या खात्यात डिमॅटसाठी त्यांचे भाग जमा केले जाऊ शकतात का? ब, त्यासाठी कोणत्या प्रकारचे खाते आवश्यक आहे? आणि क, डिमॅट नंतर श्री सतीश यांच्या समभागाचे परिरक्षक आर बी आय असेल का? यानंतर तिसरा प्रश्न आहे, गोल्ड कंपनी लिमिटेडने आर्थिक वर्ष दोन हजार एकोणावीस वीससाठी रुपये दहा प्रतिभाग लाभांश जाहीर केला आहे. अ, लाभांश जाहीर केल्यापासून तीस दिवसाच्या आत वाटप न केल्यास कंपनीने कर्तव्य करण्यास कसूर केली आहे असे होईल का? ब, कंपनीने न दिलेला लाभांश कर्जरोखा राखीव निधी खात्यात वर्ग करणे योग्य आहे का? आणि क, तीस दिवसानंतर न दिलेला लाभांश कंपनीला I E P F ला वर्ग करावा लागेल का? तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न तिसरा जो आहे तो संपलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, खालील मध्ये फरक स्पष्ट करा. बारा गुणांसाठीचा प्रश्न आहे, कोणतेही तीन या ठिकाणी लिहायचे आहेत आणि दिलेले असतील आपल्याला चार. एक, स्थिर भांडवल व खेळते भांडवल, दोन, हक्क भाग व बोनस भाग, तीन, डिमटेरियलायझेशन व रिमटेरियलायझेशन, चार, लाभांश व व्याज.
प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, कर्मचारी भाग विकल्प योजना स्पष्ट करा. दोन, ठेवींच्या स्वीकृतीबाबतच्या कोणत्याही चार अटी व नियम लिहा. तीन, अंतरिम लाभांशाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन, आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, बंद पत्रधारक कंपनीचा धनको असतो. दोन, कंपनीला सुरक्षित कर्जरोख्याची विक्री करताना आपल्या अथवा तिच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करावा लागतो. तीन, भांडवल बाजार व्यवसाय क्षेत्रासाठी उपयुक्त आहे. आणि चार, भाग बाजार हे भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी कार्य करते. यानंतर प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही दोन लिहायचे आहे, दिलेले आहे तीन आणि दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्राद्वारे केल्याचे कळविणारे पत्र भागधारकास लिहा. दोन, इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे कर्जरोख्यावरील व्याज देण्याबाबतचे पत्र कर्जरोखेधारकास लिहा. आणि तीन, ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण करण्याबाबतचे पत्र तयार करा. यानंतर आपल्या प्रश्नपत्रिकेमधील शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न आठवा, कोणताही एक या ठिकाणी प्रश्न आपल्याला लिहायचा आहे आणि आठ गुणांसाठीचा हा प्रश्न असणार आहे. यामध्ये एक, अग्रहक्क भाग म्हणजे काय, अग्रहक्क भागांचे प्रकार सविस्तर स्पष्ट करा. आणि दोन आहे, कंपनीचे कंपनी कायदा दोन हजार तेरा मधील कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या परीक्षेचा आपण क्वेश्चन पेपर अभ्यासलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.